Head up in the clouds, oh my, since I met you. Ooh. Heart out of my sleeve, now what will I do? Danger, you celebrate me like.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आज सकाळी सकाळी पुन्हा मी निघालोय डीमार्टला. सकाळी म्हणता येत नाही, नऊ वाजून दहा मिनिटं होत आहेत. संडेला तरी मी ऍटलीस्ट लवकर उठत नाही, थोडीशी लेटच उठते, पण अहो मात्र फारच त्यांनी मनावर घेतले. दोन किलो वेट वाढले त्यांचं, ते कमी करण्याचं, त्यामुळे ते आजही रनिंगला गेले होते. माझाही एक्सरसाइज तेच करून आलेत. तर मी डीमार्टला चालली आहे. डीमार्ट झाल्यानंतर आहोंचं म्हणणं असं आहे की आज जायचं, तुला कुठेही जायचंय शॉपिंगला, एफ सी रोडला जायचंय की कोकणे चौकात जायचंय, पण जायचं. तर एफ सी रोडला गेलो तर आम्ही मेट्रोने जाणार आहोत, कारण आम्ही मेट्रोमध्ये अजून बसलेलोच नाहीये. आणि तिकडे नाही जायचं जमलं तर मग कोकणे चौकात जाणार आहे. तर चला मग ब्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा. आणि मी आत्ताच कन्फर्म नाही सांगू शकत, कारण डीमार्ट झाल्यानंतर किती एनर्जी उरतीये <laughs> त्यावरती सगळं डिपेंड आहे. कारण तो माल लावणं, मला बऱ्याच काही गोष्टी घ्यायच्या आहेत. आम्ही घाण्यावरचं तेल खातो, ते तेल आणायला पण जायचे, काही भरण्या घ्यायच्यात मला किचनसाठी काचेच्या. चला बघूया काय काय घेतेय मी, तुमच्यासोबत सगळं शेअर करते. आणि मोबाईलमध्ये मी लिस्ट काढली आहे नोट्समध्ये. नोट्समध्ये जेव्हा आपण लिस्ट बनवतो ना ते इझी होतं, कारण पेपर वगैरे सांभाळावं नाही लागत. आणि जसं जसं वन बाय वन होईल ना तसं तसं टिक केलं की ते ऑटोमॅटिक निघून पण जातं, त्यामुळं बरं पडतं टॅली करायला. चला आम्ही पोहोचलो बोलत बोलत डीमार्टला. पाठीमागे तुम्हाला मुली दिसत आहेत, तर या सगळ्यानं आत्ता छान वर्कआउट करत होत्या, झुंबा करत होत्या. इतकं भारी वाटलं मला बघून, म्हणून मी पळत पळत गेले, म्हटलं शूट करावं. तर त्या बोलतायत की नाही, अलाउड नाही आहे मॅम. ओके, बट छान वाटलं की कामाला सुरुवात करण्यापूर्वी छान त्यांनी इकडे एक्सरसाइज केलेला आहे. अकरा वाजले डीमार्टवरून परत यायला, आणि बरण्या तर काय मला मिळाल्याच नाहीत, बॉटल का म्हणजे जार ग्लासचे. तर होम सेंटरला जायचंय का हो संध्याकाळी?
जाऊया ना संध्याकाळी जाऊया.
बघूया, जमलं तर जाऊ. आणि आहो सामान लावतायत तोपर्यंत मी आता पटकन स्वयंपाक करणार. अशा वेळेला तुम्ही काय करता? मी तर आता पूर्ण स्वयंपाक करणार नाही, आणि संडे आहे तर पोळी भाजीचा तर अजिबात मूड नाहीये. मँगोची स्मूदी, स्मूदीच बोलतात ना, हां सॉरी, हां तर आंब्याचा रस पाणी न टाकता आज, आणि दूधही न टाकता प्युअर आंब्याचा रस मस्त आंब्याचे गर टाकून करायचा.
स्मूदीज, येस.
आणि छानपैकी नाचणीचे पापड तळणार आहे आणि चिंचेचा भात बनवणार आहे. त्याला मी काय बोलते, Tamarind rice, tamarind rice, tamarind rice, something something जे काय आहे ते आहे. चिंचेचा राईस म्हणजे चिंचेचा भात मी आता बनवणार आहे. पटकन बनतो तो अगदी, आणि बासमती राईस वापरून मी बनवते. चला मी रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते आणि आजचा दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा. मी ना पहिल्यांदा मस्टर्ड ऑइल घेऊन आली आहे आणि आहोंचीच अशी इच्छा होती की बघूया की यामध्ये टेस्ट कशी येते. तर मैत्रिणींनो, तुमच्यापैकी कोणी हे वापरतं का? वापरत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर आता हे यूज करणारच आहे, याचा फीडबॅक मी नक्की देईन तुम्हाला येणाऱ्या माझ्या व्हिडिओजमधून. तर चला आता मी भात लावून घेतला, पाठीमागे बघू शकता. आणि या राईससाठी मी वरतीच भात लावते, कुकरमध्ये लावला की मऊ होतो ना एकदम, त्यामुळे. तर आता ना मसाला बनवून घेते. आहोंचं काम चालू आहे, सामान लावतात डी डीमार्टचं, आणि कचरा झालेला मी ओरडेल म्हणून लगेच साफ करून घेतलाय. तर उरलेलं सामान आता मी लावू लागते.
प्रत्येक महिन्यामध्ये अगदी ठरलेल्या गोष्टी म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि कडधान्य. डीमार्टमध्ये हे ओरिगामीचे किचन टॉवेल्सही अगदी चांगले मिळतात आणि हेच मी यूज करते, बरेच दिवस जातात. मी डीमार्टमधून लक्ष्मीनारायणचा हा फरसाण आवर्जून घेऊन येते मिसळसाठी. आणि ब्रेकफास्टमध्ये हे कंपल्सरी असतं आमच्याकडे. रोजच काही आपल्याला उठणं नाही झालं लवकर तर एमर्जन्सी असा ब्रेकफास्ट असायलाच हवा. अगदी हेल्दी आणि टेस्टीसुद्धा, काही नाही करावं लागत, जस्ट दूध ॲड करायचं आहे आपल्याला आणि खायचं आहे. महिन्याभरात एक असा हा मॅरीगोल्डचा आता मी जो काही फॅमिली पॅक असतो तो मी घेऊन येते. महिना ते दीड महिना हा पॅक जातो आरामात, कारण अधूनमधून लागतात बिस्किटं. किती नाही म्हटलं तर आपण नाही टाळू शकत. चहासोबत मूड होतोच कधीकधी, तेव्हा हे एक पॅकेट टोस्ट आणि एक पॅकेट बिस्किट. आहारामध्ये कडधान्य खाल्ली गेली पाहिजेत म्हणून मी काय केलं आहे की सहा अशा काचेच्या बरण्या खास या कडधान्यांसाठी केल्या आहेत. म्हणजे ट्रान्सपरंट ग्लासमधून आपल्याला कळतंसुद्धा की किती कडधान्य बाकी आहे, कोणतं संपत आलं आहे, कोणतं आपल्याला फिलअप करायचं, टॉपअप करायची गरज आहे. आणि एक डेडिकेटेड कप्पा मी फर्निचरमध्ये असा हा कडधान्यासाठी केला आहे. किचन टूरमध्ये मी तुम्हाला दाखवेनच. आणि मी हे मेंटेन करते कडधान्य. चिंचेच्या भातासाठी गरम पाण्यामध्ये मी चिंच भिजवून घेतली आहे. गावचीच चिंच आहे माझ्या.
आता या भातासाठी लागणारा मसाला बनवून घ्यायचा आहे. हा मसाला मार्केटमध्ये रेडीसुद्धा मिळतो, पण कधीही ताजा ताजा घरी बनवलेला छानच लागतो. तर त्यामध्ये उडीद डाळ, चणा डाळ, काळी मिरी आणि थोडीशी मेथी आणि धने असं छान भाजून घेतलं आहे मी. त्याची पावडर करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सरला. या भातासोबत तोंडी लावायला मी हे पापड तळतीये. हे नाचणीचे पापड मला माझ्या आईने दिले आहेत आणि तिने काही स्वतः घरी नाही बनवलेले, तिने सुद्धा हे विकतच आणले होते. माझ्या माहेरी गावी गावात एक मार्ट आहे, त्या मार्टमध्ये फक्त तीस रुपयाला हे पॅकेट मिळालं होतं आणि काय पापड टेस्टी आहेत माहिती आहे हे. हा चिंचेचा भात आज पहिल्यांदाच मी बनवतीये आणि याची आयडिया मला कुठून आली तर तुम्ही पाहिलं असेल की पॉटलकच्या व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं. कल्पना हा भात बनवून घेऊन आली होती त्या दिवशी आणि मला खूप आवडला तो. मग म्हटलं चला यूट्यूबवरती बघूनच मी हा भात बनवतीये. आणि फोडणी घालताना जिरे, मोहरी, त्यामध्येही पुन्हा थोडीशी चणा डाळ, उडीद डाळ, शेंगदाणे आपल्याला हवे तितके, कढीपत्ता आणि लाल मिरची आणि पुन्हा हिरवी मिरचीसुद्धा टाकायची आहे. आणि मला आवडला हा भात, खूप छान झाला होता, तर बघू शकता तुम्ही. आणि यानंतर मग मी फोडणीमध्ये हिंगसुद्धा ॲड केलेला आहे भरपूर. आणि जी काही आपण चिंच भिजवून ठेवली होती त्या चिंचेचा पल्प सगळा हा टाकायचा आहे. आणि आपण जो काही खडा मसाला, ज्या काही डाळी वापरून पावडर बनवली होती ती पावडर या सगळ्या फोडणीमध्ये ॲड करायची आहे. आणि हा जो काही आपण मसाला बनवणार आहोत हा मसाला असा आपण बनवलेला तयार काढून एखाद्या काचेच्या हवाबंद डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो फ्रीजमध्ये. आणि हवा तेव्हा आपण शिळ्या भाताला फोडणी घालण्यासाठी किंवा असा चिंचेचा भात पुन्हा बनवण्यासाठी अगदी इन्स्टंट या मसाल्याचा वापर करू शकतो. पण कल्पनाकडून नंतर मला समजलं की बिर्याणी राईस नाही यूज करायचा या भातासाठी, नॉर्मल तांदळाचा म्हणजे इथं तांदळाचा हा जास्त टेस्टी बनतो असं ती बोलली. आजच्या लंचची तयारी झालेली आहे आणि तोंडी लावायला या नाचणीच्या पापडसोबत लेजसुद्धा आहेत बरं का.
कोणतं घेऊ मी?
पाहिलं, वातावरण इतकं सुंदर झालंय. आता या पावसातच आम्ही निघालोय. ऍक्च्युली पाऊस बंद झालाय पण वातावरण तर आहे. आणि आम्ही निघालोय पिंपरी चिंचवड मधील तुळशी बागेत. तर कळलंच असेल तुम्हाला, कोकणी चौकातून थोडीशी आम्ही शॉपिंग करणार आहोत. अहो जायचंय ना?
हो हो जायचं, चलो.
चला. शॉपिंग असं काहीच करायचं नाहीये बरं का, फक्त फिरायचं आहे. आणि गाडी बाहेर काढायचा चान्स शोधतायत आहो. <laughs> आणि अं, आणि काढायची पण आहे, पण पाऊस आहे आणि गाडी घाण पण नाही झाली पाहिजे, असं कसं होईल बरं. अं, तर बघूया किरकोळ शॉपिंग मध्ये मी काय खरेदी करते हे नक्की दाखवेन, पण मार्केटमध्ये सध्या काय नवीन आहे का हे सुद्धा चेक करायचं आहे. तर अं, लगेच परत यायचं काय आहो?
हा, लगेच.
साडेसहा झालेत, साडेसात पर्यंत रिटर्न येऊ का आपण?
नाही, सव्वा आठ साडेआठ.
नाही ना? चला. हे चार भुजा मंदिर आहे, मी पहिल्यांदाच पाहतीय. किती सुंदर आहे. विष्णुधाम.
गर्दी बघ.
गर्दी पण आहे. तुम्ही पाहिलंय का मैत्रिणींनो, सांगा हो मला. वाव, मस्त आहे, जायला हवं खरं तर. छान आहे ना?
हम्म.
ही ओनली कुर्ती बाराशेची आहे, हँडमेड आहे वर्क याचं, असं बोलती ही. <laughs>
त्यामध्ये वेगवेगळे pattern, for example georgette, मलमल, कॉटन, मसलिन.
आणि हे कोणतं आहे?
हे रिओन मध्ये, रिओन रिओन
रेयॉन, रेयॉन आहे हे. आणि ते मोदक का मोदक काय असतं? मोडाल, मोडाल,
मोडाल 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 फॅब्रिकमध्ये तर सध्या एकच पीस आहे.
हा
हे थोडंसं सिल्की टाईप मध्ये
कसं आहे
तुम्हाला कलर मिळतो आणि जरासं हाय रेंजमध्ये
मोडाल. हा कितीपर्यंत जातोय?
हा सोळाशेला आहे, बाराशेपर्यंत जातो तुम्हाला.
हा, ओनली कुर्ती.
कारण की तो सिंगल पीस राहिला ना, नाही तुमच्यासाठी नाही, तो सिंगल पीस आहे.
पण ही माझ्यासाठी खूप मोठी आहे ग. हे हे मोडाल मटेरियल आहे.
हां, ह्याची नॉर्मली प्राईस
हे पण हे मटेरियल छान आहे मोडल.
हो, कारण की सोळाशेला येतो.
नाही आता तुझ्याकडे दुसरं?
त्यामध्ये हे मलमलमध्ये तिथे लावले, इकडे लावले तर मसलिन सिल्कचे.
हे हे मलमल मध्ये येतं. याची काय प्राइस आहे?
Eight
Eight hundred only kurti ना? Eight hundred.
only kurti eight हंड्रेडला.
आणि हे काही कॉर्ड सेट आहेत ना?
हे कॉटन
हे कितीचे?
हे पण सेलमध्ये लावले. ट्वेल्व हंड्रेडची प्राइसिंग होती, आता एट हंड्रेडला देतो आपण.
ओके. आणखी
ही मसलिनमध्ये सिल्क म्हणतात त्याला.
हा सिल्क मसलिन, याची काय प्राइस आहे?
तो नाईन फिफ्टीला.
Nine fifty. आणि या शॉर्ट कुर्तीज आहेत
हो, शेडेड.
शेडेड, या पण गॅरंटी असते.
कॉटन. हो,
हे cotton kurtis only six hundred आणि कलरची वगैरे गॅरंटी आहे बोलती.
six hundred. म्हणजे कुठे पण गेले तर सेवन त्याची फिक्स प्राईस असते.
सेवन फिफ्टी.
हो.
मला ते मोडा.
दोन शॉर्ट्स कुर्ती घेऊन मी माझी आजची विंडो शॉपिंग केलेली आहे आणि घरी आल्यानंतर येणाऱ्या वीकची तयारी, भाज्या निवडतीये मी. चला तर मग मैत्रिणींनो, याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.